नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर सकाळ सकाळी बघा सगळ्यांच्या घरी खूप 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 असे घाई असतं. जसं की बघा पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, देवपूजा असते, उंबरठा पूजन असते, परत आपलं वाण पूर्ण छान व्यवस्थित मांडावं लागतं. तर दिवा आरती समया रांगोळी इतकं भांबावून जातात ना बायका, काय करावं काय नाही कळतच नाही. कसं 10-11 वाजता ते पण कळत नाही. लगेच वौसाची घाई असते, परत मंदिरात जाण्याची घाई असते, मंदिरात वौसा, इकडे तिकडं वौसा, एकामेकाला ते लोटकं द्यायचं, लय भारी वाटते एकदम मस्त. आमच्या तर गावात इतकी गर्दी असते ना आज, कारण की सगळ्या प्रकारचे आपल्या गावात मंदिर आहेत. विठ्ठल विठोबापासून ते रामाच्या मंदिरापासून ते सगळ्या देवीचे मंदिर आहेत छोटे छोटे. आंघोळ कर जा की. दिली का मका?
अगं नंदी खेळायला लागला, लकीचं सगळं खाल्लं नंदीचं.
लकी खाल्ला? आमचा लकी तर इतका वेडा झालाय ना.
झालाय.
<laughs> ते म्हणतात की वाघाच्या जर सानिध्यात राहिलं तर एखादा जर प्राणी तर ते वाघासारखंच करायचं ते प्रयत्न करत असतं. तसं झालंय लकीचं. त्या नंदी बरोबर
गवत खातंय, मका खातंय.
नंदी आणि गंगा बरोबर बसून खेळून दिवसभर बघा ते काय करेल ते असं करते. माझं लाड ह्यांना चाललंय का असं वाटतंय. तर चला मी पण काय केलंय, डाळ घातले तर कुकरमध्ये डाळ भात आपलं हरभऱ्याची, आणि त्याच्यानंतर सगळं चुलीवरती आता करणार आहे, कारण की डाळ अगदी थोडी घातले, एक ग्लासभर असेल. परी तिला आवडते, बाकीच्याला जास्तीच काय एवढं पुरणपोळी आवडत नाही. कणिक वगैरे मळून घेतलंय आणि आमटीची तयारी ते चालू आहे. आणि भजीचं पीठ वगैरे मला मळून घ्यायचंय. म्हटलं आधी तिळगुळाची तयारी करावं, कारण की बघा आता मुलं एकदा आंघोळ केले ना, मी सगळ्यांना सगळ्यांच्या घरी पाठवत असते. सईपरी तयार झाल्या, जेवढ्या आमच्या भावकीची घरं आहेत main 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 सगळ्यांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन पाया पडून येतात मुलं. गुढीपाडवा असो, संक्रांत असो, त्यामुळे आधी तिळगुळ गोळा म्हणजे भाजून व्यवस्थित त्याला मिक्स करून देते. आणि हे पण मळायला चाललेत ना, तर ह्यांना सुद्धा मला आधी तिळगुळ द्यायचंय, आईंना द्यायचं आहे म्हणलं, म्हणून तिळगुळाचं आधी सारण तयार करून घेते. तिळगुळासाठी तिळ आधी थोडंसं भाजून घेते, भाजून मग थोडंसं मिक्सरला लावून घेणार आहे. हे का मिक्सरचं भांडं पण घेतलंय. आणि बघा, आणि हलवा मिक्स करणार आहे आणि ह्याच्यामध्ये गूळ किसून गूळ पण मिक्स करणार आहे. तर हे थोडं नॉर्मल मिक्सरला लावून घेणार, म्हणजे ते खायला पण तिळगुळ मस्त वाटतं. हे अख्खे तिळगुळ व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे हे ना फक्त तीळ बारीक करणार आहे, गुळ मग तीळ आणि गूळ दोन्ही थोडं थोडं. आणि आज काळी साडी घातलेली आहे, संक्रांत आहे म्हणून. कशी दिसते ते पण मला सांगा. तुम्हाला प्रश्न पडला असेल मी किती तयारी केली. 8 दिवस झाले मी तयारी करते, तर अपेक्षेपेक्षा लवकर मला अडचण आली ह्यावेळेस, मळ्यातल्या कामामुळं वगैरे दगदग केल्यामुळं. काही म्हणजे हरकत नाही, नैसर्गिक आहे, परत आपण करू. माझी संक्रांत मी परत नंतर करते. तर चला काय काय असं ना, आज सई करणार आहे देवपूजा, सईकड देवपूजा आहे. आणि आपलं जे काय सणाचा स्वयंपाक असतो ते सगळं स्वयंपाक करणार, तिळगुळ देणार, सगळं करणार.
आज छान छान बघू, आज छान ब्लॉग बनवायचा प्रयत्न करणार आहे. खूप विचार केला होता संक्रांतीबद्दल, असं करू तसं करू, मनात भरपूर असे विचार होते, पण असं काही हरकत नाही. बघा सईपरीचा मूड गेलाय, त्यांना काय कळतंय, पण असो छान छान सगळं तयारी केलं होते, <laughs> वाहन आणले होते. परत आपण परत एकदा सगळं करू. हे बघा थोडंसं आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे, पण गार झाल्यानंतरच मी हे बारीक करणार आहे. चला आधी मला भजीचं पीठ मळून घ्यायचंय, तर नेहमीप्रमाणे आपलं भजीचं पीठ, मग त्याच्यानंतर आपली हरभऱ्याची डाळ बाहेर आमटीसाठी वगैरे मी शिजवणार आहे बाहेर.
होय.
तिळगुळ घ्या, गोड बोला. परी जोपर्यंत आंघोळ
सांडू.
आई
सांडू नका. आमच्या संग काय भांडू नका.
भांडू नका. सुरुवात आजी तुझ्याकडे बघायला गेली का आजी? तुम्ही तिच्याकडे बघायला गेला ना? तुम्ही तर अजिबात सांगता कामा नये. खाली एक ना एक तीळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड बोला. माझ्या सगळं नेहमी गोडच बोलते अहो. इथं आजची देवपूजा सई करते. तर पोरं देवपूजा केलं की फुलांना काय कमी नसते, माझ्यापेक्षा जास्ती फुलं असतात. साफसफाई चालू आहे. तर सईचं सडा रांगोळी पाटी कशाला आणली होती ग?
पाठी नाही.
ती रांगोळी काढली का पहिल्याची?
ती रांगोळी काढली. हा.
आणि इथं सईची चालू आहे छान छान रांगोळी. तर चला मी माझ्या कामाला लागते. हे बघा नंदी चिक्कूचं झाड खायला लागलाय. हे ए चिक्कूचं झाड खाऊन सोडणार आहे, पेरूचं खाल्लंय आता. हे परत रांगोळी सगळं आता ना रंगीत करणार आहे का?
नाही,
का
छान दिसते असं.
छान दिसते का? असू दे. लागले आता तुला चपाती करायची, दमता येते चपाती तुला. आणि इकडे बघा माझी स्वयंपाकाची तयारी. जसं की बघा आता ह्याच्यामध्ये चुलीत भाजलेले 2 कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि आलं आहे. आणि खोबरं काल पौर्णिमा देवाला फोडलेलं, आई गेलत्या देवाला, ओलं खोबरं वापरलंय. आणि इकडे भज्याचं पीठ पण मळलंय. केल्यानंतर आधी मला आमटी करायची, तर थोडं येळून ना ह्या कढईतच मी पुरण हे केलेलं, चटका दिलेलं, ह्यातच गरम व्हायला ठेवले. पाती गड म्हणून बसले इथं. आणि इतकं पुरण आहे, पुरण वाटून घेतलं, कणिक अशी मऊ छान करून घेतले. आणि कटाची आमटी बनवायची आहे. तर ह्याच कढईत मी पुरणाला चटका दिला होता, तर ह्याच कढईत मी आमटी फोडणीला टाकणार आहे आता. तुझी सोय चालू आहे, तुझी सोय चालू आहे. पहिला तुला चपाती माणसावानी वरडून सांगते, आणि माणसाची वरच आहे. <laughs> एक बारका द्या आई टिल्लू, चपातीचं करूया.
काय?
मांजराला, मांजराला.
चपाती.
ठीक आहे. वरडाच लागले आणि काय नाव ठेवतो.
इथं मनूसाठी चपाती चालू आहे आणि तिथं आमटी फोडी टाकलेली शेगडीवर ठेवले. आणि ते बघा पुरणपोळी लाटून घेतले. पण आधी जनावरांची सोय चालू आहे. दूध आणले, दुधात कस करून देते गरम गरम त्याला. ए मनू, मनू या, दर ये, ओके या, ए इकडे या, लवकर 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 ये, गरम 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 खायला चला, या या लवकर. गरम वाफ येते म्हणून बसल्या. दूध गरम आहे, चपाती गरम आहे, खा. तो की ग वरण कोण बघायला? हा वरण बघायला त्या पोतराज कुठे आले आई?
हा?
वर आहे ते पुरी. हा आणि पुरणपोळी इतक्या सुंदर व्हायलात ना, फुगून टम्म छान. जितक्या पुरणपोळ्या चांगल्या तितकं उल्हास येतो पुरणपोळ्या बनवायला. झालं, तुम्हाला काय करायचं हो? आ झालं, शेवटची पोळी राहिली आता, चपात्या करायच्या लकीला आता. एक एक जण, एक एक जण द्या, एक एक जण द्या.
आजी तिळगुळ घे गोड बोल, तिळगुळ घे गोड बोल. आणि
जरा माझं
माझी घे की.
तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ काय सांडू नका माझ्या संग काय भांडू.
माझं तीळ सांडले म्हणा आजी सांग, आईचं तीळ सांडले म्हणा.
मी अशी वतणार
तिळगुळ घे गोड बोल, माझा तीळ सांडू नको माझ्याशी.
कायम सुखी राहा. हे बा खाते आणि मग देत्या, पहिला आपण खात्या मग मला देते, असलं ह्यांचं तिळगुळ देणार. लकी आपला निवांत झोपलाय. झोप बाबा झोप. लकी निवांत झोपला. गंगे नंदी बसल्यात. तर भांड्या घासून तिथे ठेवलंय, नळाला पाणी आलंय ना, तर पाणी झाडांना घालायचं चालू आहे. बसले होते इथं निवांत. तर हे बघा बसले बसले <laughs> दोन वांगे निघाले छान. हे बघा हे एक वांग, हे एक वांग आणि हे वांग थोडंसं किडकं आहे, हे काय घेत नाही मी वांग, तर हे वांग घेणार. काय चाललंय? काय झालं? काय केलं बघ? थांब मला उठू तर दे. काय केलंय? ई काय घातलं? कसला केक? काय ह्या पोरी करतेला काय सांगता येत नाही. मर्डर केक म्हणे. काय तर खेळते ते पोरी आमच्या तरी. सुट्टी असले की असं असते. झाडांना पाणी घाल घालत शेवग्याच्या शेंगा पण बैठले. एक 5-7 तरी शेवग्याच्या शेंगा लागल्या. पण हे मला काय काढता येत नाही, पण हे जेव्हा मळ्यातले येतात ना त्यांच्याकडनं मी काढेल. तर 12 वाजले, तर पाणी घालायचं चालू आहे. जेवण काय आणखी झालेले नाही. कसं वाटेल तसं घाला.
साधी छान दिसेल ना?
आणि इथं सईपरीचं बघा काष्टा का साडी काय घालायचं कळेना.
अशी दिसते.
तर ह्यांचं चालू आहे बघा साडी.
काय सांग ना,
कसं पण तुम्हाला कसं चांगलं वन साडी घालते का काय करते बघ, तूच तुझं बघ.
साडी घाल, साडी.
पर तुला काय करायचं आहे, काष्टा घालायचं का साडी, काय करते तू?
मी
घाला. तर ह्यांचं चालू आहे बघा. तर मी पण तयार होणार आहे. किमान फोटोशूट तर व्हायलाच पाहिजे की.
मी साधीच घाल.
हा बरोबर आहे पिल्लो, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> शिकलं बाई, कवा शिकलेत का माहिती बाई, इतकं परफेक्ट.
सोलापुरात
अरे अरे अरे, लक्षातच रे. आणि विशेष म्हणजे आता हे सगळं जे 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 पडलंय पसारा, अरे बापरे. कोण काढायचं? कोण काढायचं? दीदीने केलंय. तू तू नाही केलं? चांगल्या मोठ्या बायकासारखी हे करते. बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचं तुमचं चालू करा, मी पण तयार होते. तयार हो का? हा <laughs> लाव, काय लावायचं लावा. तर हे बघा, खण साडी म्हणत म्हणत फॅन्सी साडीपर्यंत आलेलं आहे. तर मी पण तयार होते तसंच. आणि इकडं सई तयार व्हायला लागली, तर सई पण घालते साडी. बरंच असं पसारा निघालाय, सगळा पसारा एका कोपऱ्यात टाकलं मी आता सध्या. परत नंतर म्हटलं सगळ्या घडी करावं <laughs> साड्या. तयार व्हायला लागले. तर एक दाखवायचं होतं, तर एका ताईंची कमेंट होती की ते सोन्याचे दागिने घालतच नाही, घालतच नाही. हे बघा, हे आहे माझ्या सोन्याच्या कानातलं. तर ह्याला घेऊन ना मला वाटतं एक 8-9 वर्ष झालेले असते. तर तेव्हा घातलेले, आताच घातले असेल, जास्तीचे घालण्यात येत नाही, कधी घातलंच नाही. प्रत्येक साडीवरती मॅचिंग मॅचिंगच्या नादामध्ये ना घालणं होतच नाही. म्हटलं चला, सकाळी पण कमेंट आलती आपल्या लाडक्या ताईची, म्हटलं चला आता मस्तपैकी कानातले घालावं. इतकंच वाईट वाटतंय की हे नाहीत फोटो काढायला, तर ह्यांना म्हणत कामं आहेत, त्यामुळे ह्यांनी काय नाही येत. म्हटलं आता चला तिघी तर तिघी फोटोशूट करूया. तर साडी घालायचा का प्रश्न येत नाही, पोरी त्यांचं ते साडी घालतात, त्यांचं ते विचारतात, त्यांचं ते मेकअप करतात. आता माझं मी मेकअप करणार आहे. आणि ही जी साडी आहे, जेव्हा आम्ही पुण्यात एक 2-3 वर्ष राहायला होतो, तर त्यावेळेस त्यांनी मला घेतलेली साडी आहे मकर संक्रांतीला. तर त्यांची आवडती साडी आहे. ही साडी कशी वाटते हे पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर म्हटलं ही टिकली लावलेली, तर सई म्हणते ही टिकली नाही व्यवस्थित दिसत, कुठली लावावं? पण ही लावू काय, ही प्लेन?
नाही थांब, कुठे टिकली
असं असते पोरी असलं की घरात येत आहे. तर आधी वेगळी लावली होती, चंद्रकोर तर ह्याच्यावरती व्यवस्थित दिसणार नाही. तर ब्लाऊज पण मी थोडंसं चेंज केला, म्हटलं नकोच तो. तर कुठलं हे सगळे वरडतात पांढरे टिकले म्हणून. परी परी म्हणते ही मॅचिंग होते, नको हाय जर होते परी, छान दिसते. आवरलं साई तुझा?
नाही नको, मग प्लेन लाव.
कुठला लावू? तुम्हाला कशाला एवढं मोठा घ्यायचा?
तुलाच.
मला. तर हे बघा, दोन्ही राजकुमार अशा तयार होत आहेत. <laughs> पतंग तयार करत होतो आम्ही, पतंग. तर पतंगला टेप पण संपला, तर म्हटलं राहू दे आता पतंग. हे बघा, असा पतंग घेऊन फोटो काढायचा होता सईपरीचा. पतंग करायचा आहे.
फक्त बघू दे. नाही.
आवडत नाही कोणाला पांढरं हे. लाव, हायच लाव. तर पतंग आणि नेमकं हे घरात नाहीत. गेल्या वर्षीचा पतंग होता, तर तो कुठं गेला का माहिती. तर पतंग सई तयार करत होते, राहू दे म्हणलं आता पतंग काय असू दे म्हटलं, आपलं तिघीचं फोटोशूट तर छानपैकी करू. तर कसं तयार झालंय, तर म्हटलं चला वन साइडच असू दे.
कम्फर्टेबल.
बर, तुझं पिल्लू?
झालं माझं.
बघू दोन्ही साळू माळू. हा हा, छान छान. बघू बघू. <laughs> मस्त, छान दिसतंय, छान दिसतंय.
बस मेकअप.
बस की, अजून काय? चला के कोण आहे रे? लके लके.
I don't know.
A लके, चला यांच्या दोघीचा फोटो काढायचंय. ह्यानं बघून लकी लगेच पळत आलाय. तर छान, इथंच काढूया का केळी झाडाजवळ? ए लकी, नाही वाढायची साडी, इथंच काढूया का? काय मध्ये सरक तू सरक. शूट चालू होतं, काय आणायचं असतंय? फोटोशूट चालू होतं. आम्हाला बघून विमा आत्या आल्या. विमा आत्या, सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा द्या.
हा हा, शुभेच्छा सगळ्यांना संक्रांतीची.
पोळ्या बिळ्या केल्या का नाही?
पोळ्या केल्या, सगळं केलं.
नवीन पातळ घातलंय.
नवीन पातळ घातले.
हा,
होय.
तर ते सगळं करून आले त्या बघा आत्या. कुठे चालले त्या काय माहिती.
डोक्यावर काय गबाळ घेऊन फोटो देता काय?
<laughs> विमा त्याचं डोक्यावरचा गबाळ घेऊन फोटो काढायचा आहे. फोटो काढा म्हणलं सईपरीचा.
काय करू,
हो काढला, आता काढते सगळं त्यांचं.
काढायचं.
इतकं पसारा करून ठेवलाय बघा कशी दिसते परी.
काय करू बाई?
4 वाजले तर 4ची कामं कितीही सणवार असेल, कोण आलं गेलं तर जनावरांचं अगदी टायमिंगला बघावं लागतं. जसं की गंगूला 4 वाजता ना तिचं सगळं ना चारा पाणी करून तिथलं सगळं स्वच्छता करून घेते. तिला पण बरं वाटतंय जरा. जनावरांना कसं थोडंसं गोचडं किंवा पिसं होण्याची शक्यता कमी असते. आणि आज थोडंसं मनासारखं झालं की सईपरीचं मला फोटो काढायचे होते, फक्त इतकंच की. तर विचार केलता पतंग घरच्या घरी बनवून पतंगाचं डेकोरेशन करायचं होतं सईला. जसं की बघा भिंतीवरती जे मी जतवरून आणले होते ना आपलं तोरण, तर ते तोरण लावायचे होते. आणि मला पाठीमागे पतंग लावून ना सईचं एक असं म्हणणं होतं की परीला आणि तिला स्वतः ती तिच्या हाताने हलव्याचे दागिने बनवणार होते, तर काही हरकत नाही. तर ती पतंग बनवायला घेतली पण होती, तर बऱ्याच काही अडचणी आल्या, त्यामुळं म्हटलं राहू दे बाई आज, पण आपण मात्र संक्रांत सण अगदी उत्साहानं साजरा करूया. तर हे बघा घरी सगळे जसं की आता आई घरात मोठे आहेत ना, तर आईने तिळगुळ द्यायला बरेच असे ना भावकीतल्या बायका आलेल्या आणि बरेच असे प्रश्न होते, ताई तुझं एकटीचंच घर आहे का, शेजारी घर कोणाचं दिसत नाही? तर माझ्या घराच्या शेजारी जेमतेम 10-8 तरी घरं आहेत. इतकंच की बघा शेजारच्या तुम्हाला जेव्हा मी कट्ट्यावरचं काहीतरी शूट घेत असते, शेजारी तुम्हाला एक तुळशी दिसते ना, तिथे एक आत्या राहतात जे सुरुवातीला मला हळद कुंकू लावून गेलेले, परत घरामागं राहतात. एवढंच की आपली थोडीशी जागा जास्त आहे ना राहते घराची, त्यामुळं मग जे काही आपली जागा दिसते त्या जागेच्या पाठीमागे पुढं असे ना घर आहे, त्यामुळे तुम्हाला घरं दिसून येत नाहीत. इतकी चेष्टा मस्करी चालू आहे ना आज. तुम्हाला खरं सांगू, दिवस उगवल्यापासून जसं की आईला पहिल्यांदा मी तिळगुळ दिले.
आईनं देताना मी अगदी तीळ व्यवस्थितच देत होते, पण चुकून कळत ना कळत आईच्या हातून पडला तर चेष्टेचा विषय झाला की आई तुम्ही माझा तीळ सांडलाय. असं काही नाही, जितक्या बायका आल्या होत्या सगळ्यांच्या हातून तीळ अक्षरशः सांडलेलं होतं. हसून हसून पोटं दुखायला लागली. बघा किती जण सगळेजण छान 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 तयार होऊन आलेत. असो मला काय जास्त तयार होऊन जाता आलं नाही, पण घरातल्या घरात सईपरला थोडंसं वाईट वाटलं की आई आपण कुठंच गेलं नाही. काय होतंय, आई जाईल तिथं मुलं मागं असतात ना, तर आईच नाही गेलं तर कशाला जातात. पण परीचा एक स्वभाव असा आहे, सईचा परीचा, जेव्हा सकाळी जेव्हा आम्हाला तिळगुळ देऊन गेल्या ना तर त्या सगळ्यांना तिळगुळ देऊन आल्या. आणि मला एक वाईट वाटत होतं, सकाळी हे जे लवकर घरातनं गेलेले तेव्हापासून बघा त्यांना इतकं अक्षरशः मळ्यात कामं होती, त्यांना घरी यायला 7 वाजले. सई परीला म्हणजे बाबांना तिळगुळ द्यायचं होतं, पण त्या उठायच्या अगोदर बाबा म्हणजे हे गेलेले होते ना, त्यामुळं पण दररोजच्या पेक्षा आज थोडंसं लोडच होतं. तर हे सगळ्या ज्या आहेत आलेल्या सगळ्या आईंच्या चुलत जावा वगैरे आहेत, काय जे आहेत ते माझ्या जावा आहेत. तर प्रत्येकाला तिळगुळ देणं चालू आहे. पण आजच आमच्या इथे काय करतात बायका माहिती आहे का, गाव खूप मोठं आहे, सुतकाची भीती वाटते ना, तर आजच वट्या भरून घेतात 3-3:30च्या दरम्यान. लकी हा बघा मागं लागलेला आहे. माझी एक जाऊबाई मला बोलवल्या होत्या, तर म्हटलं चला तर वरून का होण्या वटी घ्यावी. लकी मागे लागलेला, अक्षरशः लकी इतकं वरडत होता ना, खूप असं <laughs> वरडत होता. पण नाईलाज आहे, मला जिथं जाईल तिथं लकीला घेऊन जाता येत नाही. काय होतंय, लकी आणखीन छोटा आहे, बाकीचे कुत्रं इतके त्याच्या पाठीमागं घोरमरतात ना खूप. तर सई परी बघा जेव्हा माझ्या ह्या सासूबाईच्या पाया पडत होते त्यावेळेस त्यांचं एक <laughs> म्हणणं होतं की तुम्ही मोठे व्हा आणि मला छान भरजरी साडी घेऊन द्या, भरपूर शिका, भरपूर नोकरीला लावून पैसे कमवा आणि आम्हाला साड्या आणून द्या, असं चेष्टेचा विषय चालू असतो. आणि घरी आल्यानंतर घरी सुद्धा माझे चुलत सासरे, माझे दीर, असं प्रत्येक जण तिळगुळ द्यायला येत होते. परत एकदा मी यांना तिळगुळ दिले, इतके दमलेले होते ना, खरंच मला असं खूप वाईट वाटत होतं. पण नाईलाज आहे, शेतीची ही कामं तर करावीच लागणार आहे. तर हे माझे चुलत आपले सख्खे चुलत दीर आहेत. तर सगळे बघा एकामेकांच्या घरी तिळगुळ द्यायला आलेले आहेत. खरंच खूप छान आजचा दिवस गेलेला आहे. इतकंच की मी बाहेर गेले नाही ववसाला, त्यामुळे सई परीला वाईट वाटलं, बाकीचं काही नाही. असो आपण एका दिवशी ना छान आपलं घरातल्या घरात ना मी वाण वसा म्हणजे जे काही माझं सगळं आहे छान पुजणार आणि आपलं तेवढंच एक 5-6 का होईना बायका बोलवून मी संक्रांत साजरी करणार आहे. ते तर
सई आणि परला मात्र बाबांना तिळगुळ द्यायला ना संध्याकाळचे 7:30 वाजले, कारण की ह्यांना ना आज आपल्या नदीतली मोटर पण काढायची होती, प्लस आपलं दारं पण धरायचं चालू होतं, बरीच अशी कामं होती, मकवरती थोडंसं फवारणी पण चालू होतं ना, त्यामुळे दिवसभर अख्खं बिझी होते. काही हरकत नाही, दिवसभर पोरी वाट बघत होत्या बाबा कधी येणार कधी येणार. तर घरात आपल्या गर्दी, तिळगुळ द्यायचं आणि तिळगुळ घ्यायचं, इतकं भारी वातावरण होतं ना आज.
8 वाजलेत आणि सई परी ना ह्यांच्याबरोबर ती गावात गेलेत. गावात बऱ्याच जणांना हे दिवसभर घरात बिलकुल नव्हते, तर खूप उशिरा आले, तर सगळ्यांना तिळगुळ द्यायला.
गेले सैपरी. म्हटलं चला तिखट आपलं खिचडी बनवली आहे. जसं मसाले भात बनवतो सेम सगळं तेच साहित्य घ्यायचं, फक्त खडे मसाले टाकायचे नाही आणि हिरवी मिरचीच्या ऐवजी आपलं घरचा काळा मसाला टाकायचा आणि गरम मसाला आपलं बारीक केलेलं. खूप छान असं विकतचं बारीक केलेलं बरं का. खूप छान असं खिचडी तयार होते, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने मी खिचडी बनवलेली आहे. तर तुपातली खिचडी बनवले, तर वाफवून देणार आहे आणखी थोडंसं. तर हे बघा, मस्त असे आपली खिचडी तयार. तर इथेच आपल्या व्हिडिओचा मी एंड करणार आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. स्वयंपाक बऱ्यापैकी आहे, तर कट्याची आमटी, अगदी थोडासा पांढरा भात आहे, पुरणपोळ्या आहे. त्यामुळं म्हटलं हलकंसं काहीतरी खावावं. आणि दिवसभर तिळगुळ खाऊन खाऊन पण ते कसं तरी <laughs> व्हायला लागलंय. अति गोड आणि सगळे येईल तसं चहा पाणी सगळ्याबरोबर थोडं का होईना एक घोट प्यावंच लागतंय. तर असा आमचा दिवस गेला. कसा गेला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्या ताई दादांना सगळ्यात आधी मनापासून खूप खूप धन्यवाद. तर तुमचा दिवस कसा गेला हे मात्र मला उद्या शेअर करायला अजिबात विसरू नका. बाय.